नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याविषयी एक मोठी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कोणते प्रमाणपत्र बंधनकारक राहील याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथं मोठी अपडेट पाहू शकता की आता अंगणवाडी सेविकांना हे प्रमाणपत्र बंधनकारक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडून दिले जाणार सहा महिन्याचे प्रशिक्षण. तसेच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे डाएट प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीसपासून दहावी उत्तीर्ण सेविकांचेही प्रशिक्षण सुरू होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, इयत्ता दहावी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा तर बारावी उत्तीर्ण सेविकांना सहा महिन्याचा बालशिक्षण प्रमाणपत्राचा कोर्स करणे बंधनकारक करण्यात आला आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी आगामी शैक्षणिक वर्षापासून होणार असल्याने सध्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेतर्फे डाएट प्रशिक्षण दिले जात आहे. सध्या बारावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू असून मे दोन हजार पंचवीसपासून दहावी उत्तीर्ण सेविकांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार एप्रिलमध्ये इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावरील शिक्षकांचे राज्यस्तरीय प्रशिक्षण सुरू होईल. त्यानंतर मे महिन्यात जिल्हा व तालुकास्तरीय प्रशिक्षण पार पडणार आहे. तत्पूर्वी तीन ते सहा वर्षाच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लावणाऱ्या अंगणवाडी सेविकांना बालशिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. त्यासाठी अभ्यासासंबंधी व्हिडिओ असलेले संकेतस्थळ देऊन त्यावरील व्हिडिओ पाहावे लागणार आहेत. शिवाय त्यांना पुस्तिका देखील दिली जाणार आहे. दोन्हीकडील पाहून वाचून सेविकांना डाएटकडून दिल्या दिलेल्या पुस्तिकेत उत्तरे लिहावाय लिहावी लागणार आहेत. त्यात उत्तीर्ण होणे फार कठीण नसणार आहे. पण नवीन धोरणानुसार अंगणवाड्यामधील चिमुकल्यांना कशा पद्धतीने हाताळायचे आहे हे शिकवले लागणार आहे. तर मित्रांनो, तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या प्रशिक्षणाचे टप्पे, तर पहिले चार दिवस सलग प्रशिक्षण असणार आहे. त्यानंतर प्रत्येक पंधरा दिवसांनी बीटनिहाय एक बैठक, तसेच पंधरा दिवसांच्या अंतराने पाच बैठका होतील. तसेच अभ्यासक्रमाचे व्हिडिओ व पुस्तिका वाचून त्यांना उत्तरे लिहावी लागणार. तसेच अंगणवाडी सेविकांच्या प्रगतीवर पर्यवेक्षिका नजर ठेवतील व मार्गदर्शनही करतील. तसेच बालशिक्षणाची संपूर्ण माहिती झाल्याचे त्यांच्या प्रगतीवरून समजेल तेव्हा प्रमाणपत्र वितरित होईल.
तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये साहित्याद्वारे वाढवली जाणार अभ्यासाची गोडी. तर रंग झाडांच्या पानांद्वारे ओळखणे, चेंडू फेकणे व त्यातून त्यांचे लक्ष केंद्रित करणे, वस्तूंच्या माध्यमातून दगड किंवा भांडी आकार व संख्या ओळख करणे, त्यांच्या आरोग्यासंदर्भातही लक्ष देणे, खेळातून मनोरंजन करणे आणि त्यात पालकांचा सहभाग वाढवणे अशा गोष्टींचा नवीन धोरणात समावेश केला करण्यात आलेला आहे. तसेच अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षित करून दिले जाईल बालशिक्षण प्रमाणपत्र. तर मित्रांनो, यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिली व दुसरीच्या वर्गावर वर्गावरील शिक्षकांना एप्रिलपासून प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच अंगणवाडी सेविकांनाही प्रशिक्षित करून त्यांना बालशिक्षण प्रमाणपत्र दिले जाणार आहे, जेणेकरून आगामी शैक्षणिक वर्षातील बदलानुसार त्या सर्वांना अध्यापन करता येईल. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हे जे बालशिक्षण प्रमाणपत्र आहे तर हे बंधनकारक राहणार आहे यामध्ये मित्रांनो. तर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रमाणपत्र बंधनकारक राहील याविषयी एक मोठी आपण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.